नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये खूप दिवसांनी पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तर उन्हाळा स्पेशल आपण साबुदाणा आणि बटाट्याचे पापड कसे बनवणार हे बघणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया या रेसिपीसाठी. तर त्यासाठी इथे मी हे 3 बटाटे घेतलेले आहे. हे सर्वात पहिले आपण सोलून घेऊ आणि तोपर्यंत मी इकडे हा साबुदाणा पण भिजवून घेतलेला आहे. हा जास्त पण जसा आपण उसळला करतो तसा पाहिजे आहे हा. असे मोकळे मोकळे साबुदाणा आपल्याला दिसत आहे. तर हा साबुदाणा आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊ आणि इकडे आपण हे बटाटे पण चिरून घेऊ. तर बटाटे आपल्याला जास्त मोठ्या मोठ्या नाही, थोड्याशा बारीक बारीक छोट्याच फोडी करून घ्यायच्या आहे. तर असेच मी पूर्ण बटाटे चिरून घेणार. आणि आता आपण जेवढा साबुदाणा भिजवून घेतला होता तेवढ्याच गंजभर तेवढंच पाणी आपण गरम करून घेणार आहोत. आता हे पाणी चांगलं गरम झालेलं आहे, ते आपण कुकरमधलं हे साबुदाणा टाकून घेणार. त्याच्यानंतर यामध्येच आता आपण आलू पण टाकून घेणार चांगले धुवून. आता हे मिक्स करून आपण रात्रभर हा कुकर असाच लावून ठेवून देणार. त्यानंतर सकाळी आता आपण हा कुकर ओपन करणार आहे आणि यात आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मी इथे अर्धा चम्मच घेतलेला आहे पोहे खाण्याच्या चम्मचनी. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण आणि आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. जास्त पाणी नाही, थोडंच पाणी टाकायचं जर पूर्ण बारीक होत नसेल तर. आपलं हे मिश्रण असं झालं पाहिजे पूर्ण बारीक झाल्यानंतर. आता यात आपण 2 चम्मच जिरं टाकून घेणार आहे छोट्या चम्मचनी. कोणी कोणी जिरा पावडर पण टाकते, पण त्यांनी कलर चेंज होतो, तर आपण जिरं पण टाकू शकतो, याने थोडेसे खरपूस लागतात. सो आपलं आता हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता मी हा इथे असा हा व्हाईट कागद घेतलेला आहे आणि त्यावर आपण हे छोटे छोटे असे पापड करून घेऊ. हे जास्त पातळ पण नाही टाकायचे, थोडेसे जाडसरच टाकायचे, म्हणजे त्याचे तुकडे नाही पडणार, नाहीतर उन्हात याचे तुकडे पडतील. तर असे हे मी पूर्ण कागदावर हे पापड करून झालेले आहेत. आता हे आपण उन्हात सुकवायला ठेवू. तर सुकल्यानंतर हे आपले असे दिसणार आहे. आता साधारणतः 2 ते 3 दिवस आपण हे चांगले सुकू दिलेले आहेत आणि नंतर 7-8 दिवसानंतर आता आपण हे तळून बघणार की हे कसे झाले म्हणून. तर तुम्ही बघू शकता हे चांगले फुगलेले आहेत चांगले. सो आता आपले हे पूर्ण तळून झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम खाण्यासाठी हे रेडी आहेत. सो तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.